च्या आश्रमशाळेत दोन दिवसापूर्वी एका अल्प मुलीचं लैंगिकाने त्या मुलीनं स्वतःहून पंपी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे गुन्ह्याची व्याप्ती पाहता या पद्धतीनं तो जो मुख्याध्यापक आहे जगदने कोण नावाचा आणि तो आपल्या पहिला सणनंतर जो अध्यक्ष आहे त्यांचा सकामा हो आहे त्यांनी या पूर्वीसुद्धा अनेक प्रकारे मुलींची लैंगिक शोषण केलेले आहे ज्या शाळेमध्ये शाळेची मान्यता नाही त्या शाळेमध्ये जर त्या स आश्रमशाळेतील मुली त्या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी लैंगिक शोषण करणं बलात्कार करणं अशा अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे त्याच पद्धतीनं तिथली जी सी सी टी व्ही आहे ते सी सी टी व्ही आधी जप्त केले पाहिजेत पण ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांच्यावर आणि संस्थेचे चेअरमन जे कोण वैशाली डॉक्टरचे नाव रथित वैशाली सळंडकर डॉक्टरची पत्नी स्वतः डॉक्टर सचिव आणि तिथे मुख्याध्यापक जगदने या तिघावर शाळेच्या इमारतीचा दुरुपयोग करणे लैंगिक शोषण करणे आणि अशा पद्धतीनं शाळेसारख्या पवित्र क्षेत्रामध्ये अशा घाण प्रवृत्तीच्या लोकांना त्यांच्यावर फौजारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जास्तीत जास्त त्यांच्यावर कलम लावून त्यांना त्वरित अरेस्ट केलं पाहिजे आणि संस्थेची मान्यतासुद्धा रद्द झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी राहील आणि याबाबतीत मी तो स अधिकारी जे आहे समाज कल्याणचे अधिकारी त्यांना पण कोण करून सांगितलेलं आहे त्यांनी पण कारवाई करण्याचं मागणी केलेलं आहे याच्यापूर्वीसुद्धा जगदेने सनमिकचा असल्या असल्याकारणाने त्यांनी अशा पद्धतीनं जर सनमणी माडियाळ अशा ठिकाणी बऱ्याच भानगडी केलेत त्याच्या लोकांनी चोप देऊन हे अशी प्रकरणं मिटवण्यात आलेले आहेत त्याचीसुद्धा चौकशी व्हावी आणि निरपराध लोकांना काही न करता हे जे अपराधी लोक आहेत गंभीर स्वरूपाचे गुन्हे करतात शिक्षणसारख्या क्षेत्रामध्ये पवित्र शिक्षणाचं काम करत असताना तिने अशा प्रकारचे जैंगिक प्रकारे शिक्षण दिलं जाते त्याचा जा निषेध करून जास्तीत जास्त कडक कारवाई करून त्यांना त्या संस्थेची का कारवाई करून मान्यता जत तालुक्यामध्ये अनेक आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळेमध्ये समाज कल्याणचे अधिकारी वर्षातून एकदा सुद्धा येत नाहीत शाळेमध्ये काय चाललंय जेवण व्यवस्थित देतात का नाही समाज कल्याण अधिकारी जिथे बोर्डिंग वेळेला अनेक बोर्डिंगमध्ये गेलो तर मी तू सण गेले त्या ठिकाणी नोकरी दर्जाचं अन्न देणं त्याची क्वालिटी ती तपासतं आणि विशेष म्हणजे आहे त्या मुलाला सुद्धा चांगलं अन्न देत आहे बोगस पटसंख्या दाखवून परराज्यातली किंवा कर्नाटक राज्यातली विद्यार्थ्यांची संख्या पोघं दाखवून त्याचंसुद्धा अनुदान राखलं जात आहे ह्याच्याबद्दलच्या तक्रारी आम्ही या परिषदेत आम्ही केलेले आणि हे स कल्याण अधिकारी जे आहेत हे भानगडी करून लात उत्पत्तीच्या दबावाखाली जाऊन कशिराखाली जाऊन आणि आर्थिक देवाणघेवाण करून कुठल्याही स आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांची जी पिळवण होती त्याच्यावर यांचं दुर्लक्ष होते त्यामुळे जे जे समाज अधिकारी झाले त्यांची सुद्धा चौकशी व्हावी याबाबत हे प्रकरण लावणार जर फोन करून सांगितले त्यांनी गुन्हे दाखल करतो सांगितलंय जर गुन्हे दाखल नाही झालं तर याच्यावर उपोषण करून दंगा करू आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू परंतु ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये हे जे संस्थेचा जो गोंधळ चालू आहे हा गोंधळ थांबवण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करू आणि याला प्रतिबंध नक्की करावा प्रेस द बेल आयकन ऑन यूट